जगन्माता पार्वतीचा काही महिमा आहे. आणि तो एक सांगायला विशेष वाटतं की ती जगज्जननी आहे, ती जगन्माता आहे, ती पार्वती आहे. या पार्वतीने भगवान शंकरांना पार्वतीला एक दिवस असा प्रश्न पडला की एक मध्ये घडलेली घटना, आणि ती घडलेली घटना ती म्हणजे वाल्मिक ऋषी सगळ्यांना माहिती आहे. कोणाला माहिती नाही? वाल्मिक ऋषी. आणि वाल्मिक ऋषीचा अवतार त्यावेळेस झाला. मग नंतर काही लोक म्हणायला लागले ते देवदेवता, आता वाल्मिक ऋषी झाले पण त्याच्यानंतर पुढे काही वारसा चालायला पाहिजे. आता संसारिक माणसामध्ये आहे ना ते वंशाला जीवा पाहिजे. आता किती जीवे लावतात आपल्याला सगळ्याला माहिती, जे आहे तेच जीवे किती दिवे लावायचे ते आपल्याला माहिती नाही, काय काय सांगायचं काम. वंशाला जीवा पाहिजे अशाच प्रकारे. आणि त्या वाल्मिक ऋषीने आणि त्यावेळेस वाल्मिक ऋषींच्या आणि इतर देवदेवतांनी सांगितलं की आता तुमचा झाला रामा अवतारामध्ये हा झाला झाला, पण पुढं काय, पुढे समाजाला काही मार्गदर्शन तर पाहिजे, म्हणून अवतार घ्या म्हणून सांगितलं. मग त्या वाल्मिक ऋषीचा अवतार गोस्वामी तुळसीदास. मग एका ब्राह्मण कुटुंबामध्ये त्या मुलाचा जन्म झाला. आपल्यातला सरासरी नऊ महिने नऊ दिवसानंतर बालक जन्माला येतो, पण हे बालक बारा वर्षाच्याच पोटत होतो. तर जन्माला आलं त्याला बत्तीस दात, जन्माला आलं बत्तीस दात. आणि पोरग तर जन्माला आले तर लहानच पाहिजे, पाच वर्ष सारखं दिसायला लागली ती. ती बाई म्हणे जी डिलिव्हरी करणारी ती महिला म्हणे की का माझं वय का सत्तर पंच्याहत्तर ऐंशी झालं, अनेक डिलिव्हरी मी केल्या, असं पोरग माझ्या कधी पाहिल्यात आलंच नाही. बत्तीस दात आणि पोरग बी आहे मोठं, पाच वर्षाचं तसं पाच वर्षाचं पोरग झालं. मग सगळ्याकडं माहिती झालं, बाप म्हणे पोरग का जरा आपल्या कुळाचं काही जरा नाश करीत काही. बरीच मग बायामध्ये माणसामध्ये चर्चा झाली. आता बायाच्या चर्चा माहिती तुम्ही, आता तुम्हाला माहिती नाही, आपल्याला माहिती, त्यांच्या चर्चा लय भारी भारी राहत्या, तो सांगायला आता आपल्याला वेळ नाही. अगं म्हणे चिंता नाही म्हणे, याला जन्मालाच आलं देता त्याला बत्तीस दात, असं तर काय पोरगा काही नाही सांगती, असं कधी झालंच नाही. मी कितीतरी डिलिव्हरी केल्या पोरगा असं पाहिलंच नाही, आणि पाच वर्षासारखं पोरगा दिसतंय, मग हा प्रकार काय? कोणी म्हणे चिंतशी. मग आता ते माणसं चर्चा झाली, म्हणे दोन तीन दिवस पाहू वाट, नाही तर याला टाकून पूर्ण तुळशीदास गोस्वामी वाल्मिक ऋषीचा अवतार आणि त्याची अशी जन्मताच परिस्थिती. अशी त्या परिस्थितीमध्ये ती चर्चा म्हणे. मग त्या आईने शेवटी आईला पोटाचा गोळा असतो, मग तिने कोणीतरी तिची मैत्रीण त्यांना सांगितलं की हे पोरगा आता तू घेऊन जा, ही दोन तीन दिवसाची लोक याला पुरून टाकतील. आणि मग ती दुसरीकडे घेऊन गेली. आता दुसरीकडे घेऊन गेले त्याचं लहानसं मग ती काही दिवसांनी त्याची आई वारली इकडे, आणि तिकडे नेलं तिकडचे ते ज्यांनी सांभाळायला काय ते सांभाळलं ते सांभाळणारे वारले. मग प्रेस लागला आमच्या आमच्या गावचे हे पोरग, मग पुणे ते मोठं काय चार पाच वर्षाचं झाल्यानंतर इकडे आणलं. त्याची आईचं वारेल होती. बाप म्हणे मला काय घेणं नाही देणं नाही त्या पोराचं, जाऊ द्या तिकडं, मी कोणाकडे सांभाळू, माझीच कायची पंची झालं का. इकडे बी ते ज्यांच्याकडे सांभाळायला गेलो होतं ते आई बाप वारले. इकडं हा बाप म्हणे मला मी सांभाळणार नाही याला, हे आमच्या कुलाचं नाश करणार आहे. शेवटी शंकर पार्वती, हे शंकर भाऊ बरं का, तुमचं तुमचं समज समज जाईल. ते शंकर कैलासात राहतात. ते भगवान त्यांनी पाहिलं, त्यांच्या लक्षात आलं आता या पोराला सांभाळायलाच कोणी नाही. आणि शेवटी पार्वती म्हणे महादेवा आता त्या पोराला सांभाळायला जर कोणी नाही, इकडे नाही सांभाळायला, बापा सांभाळायला तयार नाही, इकडे आई बाप ते ज्यांनी सांभाळ केला ते वारले, निराधार झालं. निराधार कार्ड आहे तुमच्याकडे राहतो, ते कार्ड कशा करताय ज्यांना कोणाचाच आधार नाही. असा निराधार कार्डामध्ये ते पोरग आलं. कोण? वाल्मिक ऋषीचे अवतार गोस्वामी तुलसीदास एक संत महात्मा होऊन गेले त्या भागामध्ये, काशी अयोध्या. सांगण्याचं तात्पर्य आहे की त्यावेळेस मग पार्वती जग, या पार्वतीला जगन माता म्हणल्या. ही पार्वती अंबा जगदंबा ही सगळ्या जगाची आई आहे. आणि अशी ती सगळ्या जगाच्या आईने आणि भगवान शंकराने विचार केला, आता या पोराला सांभाळायला कोणी नाही, याला आता चार पाच सहा वर्षाचं ते काय त्याच्या हाताने कपडे धुता येणार नाही, त्याला स्वयंपाक कोण खाऊ घालील, त्याला कोण त्याचे देखभाल करील. म्हणून पार्वतीने जक्कड अगदी सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची म्हातारीचं रूप घेतलं आणि ती त्या गावात आली. आणि ते कोण पोरग त्याला हाती धरलं, त्याला मग एखादी खोली घेऊन तिकडं स्वयंपाक पाणी, त्याचे कपडे ते धुणं धुणं त्याला असं लहानसं मोठं केलं. पार्वतीने दोन वर्ष भगवान शंकरांनी मग तिकडून फोन केला, अरे पार्वती चाल माझी काय अवस्था म्हणे. आता फोन नव्हता त्या भागात त्या टायमाला, तो भाग दोन वर्षापासून जाऊन बसली तिकडे पोरग समोर, पण इकडे काय अवस्था आहे. आणि पार्वतीने कमीत कमी दोन वर्ष त्या बाळाची देखभाल, कपडा रत्ना खाणं पिणं, पोरगं कुठं सण झालं, शहाणं झालं, पार्वती निघून गेली. नंतर नंतर मग बरेचसे काही प्रसंग आहेत, सांगायला आता वेळ नाही. म्हणून तुलसीदास ज्या वाल्मिक ऋषीने अवतार घेतला तो कशा करता, तर ही पुढे काहीतरी परंपरा चालावा. आणि हे भजी मंडळाचे या भजी मंडळाचं दुसरे काही तयार झाले भजी मंडळ तरच त्याचं पडलं ना पकोडे राहिले, पकोडे ठिकाणी किती किती ठिकाणी चार राहिले, पंधरा वीस चार त्याच्यातून पाच फोडून टाकले, टाकल्यामध्ये राहिले ते दहा ते ठेवून दिले कोपरे. पुढं भजनाला पुढे परंपरा चालायला काही ठिकाणी नाही राहिली ना, बंद पडलं. आणि म्हणून हे बंद पडू नये, ही परंपरा काही चालू राहावा म्हणून वाल्मिक ऋषीने तुळशीदासाचा अवतार घेतला आणि त्या अवताराची जन्मापासून पहाटेची प्रगती शेवटी पार्वतीला यावा लागलं, सांभाळ करावा लागला लहानचा मोठा करून. आणि त्याला भगवान शंकराने संदेश संकेत कोणा ब्राह्मणाला दिला आणि त्या ब्राह्मणाला घेऊन आणि मग ती त्याच्या पुढं काही शिक्षण अयोध्येला काही दिवस, मग तर तीर्थयात्रा झाल्या आणि पंधरा वर्षे शिक्षणाला पाठवलं. आणि अशा प्रकारे तुलसीदासाने श्री मानस चरित्र गोस्वामी तुलसीदासाने आणि रामायण लिहिलं आहे. आणि ती रामायणाची परंपरा आजपर्यंत चालू आहे. आणि अशा त्या रामायणाची परंपरा तुलसीदासाने पुढे चालू ठेवली. आजही अनेक ठिकाणी जी रामायण होतात, रामकथा होती, ती तीच परंपरा आहे, काही खंडित होऊ दिले नाही. सांगण्याचं तात्पर्य. चला आता बराचसा वेळ झालेला आहे. अशी ही शाकंभरी पौर्णिमा, या पौर्णिमेचा विशेष महिमा आहे. त्या अनुषंगाने चंडी याग झाला आहे. चंडी याग एका दिवसाचा होतो, नऊ चंडी तीन दिवसाचा होतो, शतचंडीला पाच दिवस लागतात आणि सहस्रचंडीला सात दिवस लागत असतील. आणि अशा प्रकारे या ठिकाणी चंडीयाग चंडीयाग गुरुजी कुठे गेले? गुरु याग केला, तुम्ही यज्ञ केला आणि जे काही तुम्ही त्या दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, तो पाठ करणं म्हणजे देवीला बोलावणं आणि हवन करणं म्हणजे देवीला जेवू घालणं आणि असं पाठ केली म्हणजे देवीला बोलावलं आणि नंतर हवन केलं म्हणजे देवीला भोजन दिलं. आता भोजनानंतर कन्या पूजनाचं विशेष महत्व आहे. आणि दोन वर्षापासून तर दहा वर्षाच्या कन्याचं पूजन केलं, कन्या पूजन केलं तर महत् पुण्य असतं. पुरुषांना असतं, स्त्रियांना असतं महत् पुण्य. म्हणून आपण सर्व पुण्याचे भागीदार आहात. आणि या ठिकाणी आता कन्या पूजन, आता हारत घातलेलं आहे, त्यांच्या कपाळाला हळदी कुंकू अक्षदा लावा आणि त्यांचे पाय धुवायला नसले तर त्यांच्या पायाचं दर्शन करा. पुरुषांनी दुरून दर्शन करा, महिलांनी कन्यांचं दर्शन करा. आणि त्यांना तुम्ही काही ज्या आणेल असेल, ज्या काही वस्तू आणेल असतील त्या त्यांना वितरित करा, देऊन टाका. या ठिकाणी भजन केलं, या ठिकाणी हवन केलं, या ठिकाणी अन्नदानामध्ये सहभागी झालात, कन्यापूजनामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल तुमचा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुमच्या श्रद्धे भावनेने निश्चल वंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 निरंजन.